दौंड तालुक्यातील भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये सध्या झपाट्याने वाढ होताना दिसते. जिल्ह्यातील डोंगर भागामध्ये आणि धरण क्षेत्रामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. तसंच धरणातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या भीमा नदीवरील ठिकठिकाणचे बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. नदीकाठच्या शेतामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. शिरूर आणि दौंड तालुक्याचा संपर्क हा तुटला आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तुषार झरेकर आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. तुषार, काय सध्याचा अपडेट आहे, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच आम्ही ते एकंदरीत जर आपण पाहिलं तर भीमाशंकर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे आणि या पावसाचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे भीमा नदी आहे ती दुथडी भरून वाहताना एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळे भीमा नदीवरील जे पूल आहेत ते अनेक पूल खरं तर पाण्याखाली गेल्याचं एकंदरीत चित्र संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. त्यात सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर शिरूर तालुक्यातून दौंड तालुक्यामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता म्हणजे विठ्ठलवाडी जो बंधारा आहे तो आता खरं तर पाण्याखाली गेलेला आहे आणि तो पाण्याखाली गेल्यामुळे दौंड तालुक्याचा जो संपर्क आहे तो पूर्णपणे शिरूर तालुक्यातून संपला असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळे हे जे पाणी आहे ते कधी ओसरतंय हे खरं तर दौंड तालुक्यातील जे नागरिक आहेत ते एकंदरीत पाहताना पाहायला मिळतात आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील चासकमान धरण असेल, भामा आसखेड धरण असेल, त्यानंतर डिंभे धरण असेल, या धरणांची जी धरण पाणी पातळी आहे ती झपाट्याने वाढताना पाहायला मिळते आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर झपाट्याने वाढत असल्यामुळे नदी पात्र आहे ते दुथडी भरून वाहताना एकंदरीत पाहायला मिळतात आहे. अमित,
निश्चित तुषार, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.